तर नमस्कार मैत्रिणींनो, Mi Kusum basic stitchingमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तर चला तुम्हाला या साडीमधलं खूप सुंदर असं ब्लाऊज डिझाईन दाखवते. तर इथं अस्तर घेतलंय मी डब्बलचं आणि उंची घेतली 14ची आणि घडी घेतली 10ची. तर इथं मी घडी 10ची घेतली आणि हा चौरस मी इथं कट करून घेणार आहे. परफेक्ट हा चौरस इथं मी कट करून घेतला. आणि इथं बघा बंद बाजूकडून मी गळ्याला 2.5 वरती निशाणी केली, 3 वरती शोल्डरला केली आणि 6 वरती इथं खाली मुंडा आखून घेतला, चौरस करून घेतला. आणि इथं मी 9.5 वरती गळा घेतला आणि गळ्याला चौकन करून घेतला आणि इथं 1 इंचाचा मुंड्याला आकार दिला. इथं गळा गोल करून घेतला आणि साईडनी बघा तुम्ही बघू शकता मटक्या आकारासारखे खाली ओढून घेतलं. तर असा आकार दिलाय गळ्याला आणि साईडनी 1 इंचावरती परफेक्ट आहे असाच आकार द्यायचा आहे. तुम्ही मोजून घेतलं तरी चालेल, 1 इंचावरती असं आकार देऊन घ्यायचा आणि इथं गळा गोल करून घ्यायचा आणि त्यानंतर इथं मुंडा आधी कट करून घ्यायचा. परफेक्ट असा मी इथं मुंडा कट करून घेतला आणि इथं गळ्याचा आकार मी इथं खालच्या साईडने असा जो आखलेला आकार आहे ना तो इथं मी कट करून घेतला आणि त्यानंतर इथं जे गोल आखला ना तो इथं कट करून घेतला. आणि त्यानंतर मी ब्लाऊज पीस घेतलं, डब्बलची घडी घातली आणि त्यावरती जे अस्तरचं कटिंग केलेलं आहे ना ते असं परफेक्ट ठेवून घेतलं. आणि ठेवल्याच्या नंतर इथं मी जसं मी ठेवलं ना तसंच जशा आकाराने मी कटिंग करून घेणार आहे. जसं मी इथं अस्तरचं कटिंग केलेलं आहे ना तसंच याच्यावरती ठेवून ब्लाऊज पीसवरती ठेवून कटिंग करून घेते. आणि आता गळ्याच्या बाजूने परफेक्ट जसं गळा कटिंग केला ना खेटून कटिंग करून घेतलं, बघा तुम्ही बघू शकता. आणि इथं मी कॅनव्हास घेतलं डब्बलचं आणि जे अस्तरचं गळा म्हणजे जे अस्तरचं गळा कटिंग केलेलं आहे ना तो असा परफेक्ट ठेवून घेतला आणि गळ्याच्या बाजूने असं आखून घेतलं आणि त्यानंतर असं परफेक्ट आखून घेतल्याच्या नंतर अस्तर बाजूला काढून घेतलं, अस्तर असं बाजूला काढून घेतलं आणि साईडने 1 इंचावरती परफेक्ट असं कॅनव्हासवरती आकार दिला. आणि त्यानंतर मी परफेक्ट आहे असंच बाहेरच्या साईडने इथं कटिंग करून घेतलं. तर हा कॅनव्हासवरचा पॅच मी परफेक्ट इथं कटिंग करून घेतला आणि आता गळ्याच्या बाजूने एकदम परफेक्ट अशी कटिंग करून घेणार आहे. तर इथं कॅनव्हासवरची कटिंग पूर्ण झाली आणि इथं आता डब्बलचं कॅनव्हास घेतलं आणि जो मधला गोल आपण कटिंग केलेला आहे ना तो इथं मी असा जसं परफेक्ट आहे तसंच कटिंग करून वरच्या साईडनी गोल आकार कट करून घेतला आणि साईडनी थोडंसं 1 इंचाचं ठेवलेलं आहे. आता इथं मी साडीचा कपडा घेतला आहे, थोडासा साडीचा कपडा घेतला, त्यावरती कॅनव्हासचं जे कटिंग केलेलं आहे ना ते असं परफेक्ट ठेवलं आणि साईडने मी थोडीशी जागा ठेवणार आहे.
तर इथं मी साईडने थोडीशी जागा ठेवणार आहे, तुम्ही बघू शकता, कारण हा पॅच असं आपल्याला बाहेरच्या साईडने दुमडण्यासाठी मी इथं जागा ठेवली. आणि आता गळ्याच्या बाजूने परफेक्ट खेटून कटिंग करणार आहे. तर इथं गळ्याच्या बाजूने जसं गळा आखून घेतला ना तसंच कटिंग करून घ्यायचं आहे, परफेक्ट असं कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं मी ब्लाऊज पीसचा कपडा घेतला आणि त्यावरती कॅनव्हासचं जे कटिंग केलेलं आहे ते ठेवून परफेक्ट कॅनव्हासचं कटिंग केलं तसंच इथं कटिंग करून घेतलं. आणि इथं अस्तर पण लागतं आहे त्याला, तर त्यासाठी मी इथं अस्तरवरती पण कॅनव्हास ठेवून इथं मी अस्तरवरती पण कटिंग करून घेतलं. आणि आता अस्तर खाली ठेवायचं, वरती ब्लाऊज पीस ठेवायचं, म्हणजे ब्लाऊज पीसची कटिंग केलेली. आणि वरच्या साईडने गळ्याला दापटीप देऊन घ्यायची, वरची बाजू सुईची आली पाहिजे. तर इथं वरची बाजू मी सुईची घेतली आणि गळ्याला दापटीप देऊन घेतली. दुसऱ्या बाजूने सुद्धा आपण तशीच दाब.
मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे पॅटर्न घ्यायचे असेल ना तर माझ्याकडं पॅटर्न आहे, डायरेक्ट आयती कटिंग आहे. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर माझ्याकडं डिझाईनचे आहे, कटोरी आहे, प्रिन्स कट आहे, फोर टक्स आहे आणि बोटनेक आहे, सगळे आहे. तुम्हाला कोणतेही पाहिजे असेल तरी माझ्याकडे भेटेल. तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर आता बघा कॅनव्हास ठेवला आणि त्यावरती मी साडीचं जे पॅच कटिंग केलेलं आहे ते ठेवलं आणि गळ्याच्या बाजूने दापटीप देऊन घ्यायची. तर मैत्रिणींना भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत, छान बसतात, घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या. आणि इथं तुम्ही बघू शकता मी साईडनी जरा कपडा सोडला होता ना तो कैचीने असा कट करून घेतला आणि इथं असा दुमडून घेणार आहे. परफेक्ट असं साईडने मी दुमडून घेतला. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला खरंच जर घ्यायचे असेल ना तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला, कारण भरपूर बायकांनी घेतले आत्तापर्यंत, भरपूर बायकांनी घेतले, छान बसतात. आणि तुम्हाला फक्त ब्लाऊज ठेवायचं आहे, त्यावरती जे कटिंग दिलेली ती ठेवायची आहे आणि कटिंग एकदम परफेक्ट आहे, त्यावरती मी मापे वगैरे सगळं लिहून दिलेले असतं. तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज शिवायला सुद्धा काहीच टेन्शन नाही. जर घ्यायचे असेल तर तुम्ही नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046. व्हॉट्सअप केलं तरी चालेल, कॉन्टॅक्ट केलं तरी चालेल. आणि आतापर्यंत भरपूर बायकांनी घेतले, तुम्हाला जर घ्यायचे असेल ना तर नक्कीच घ्या. तर तुम्ही बघू शकता मी इथं आहे ना जो पॅच म्हणजे कॅनव्हासचा पॅच आहे ना उलट्या बाजूने ठेवला आहे आणि कैचीने मी इथं कट करून घेतला. आणि आता हे वरच्या साईडने मी काढून घेणार आहे आणि इथं मी दापटीप देऊन घेणार आहे गळ्याच्या बाजूने. तर परफेक्ट असा वरच्या साईडने मी काढून घेतला आणि आता इथं मी दापटीप देऊन घेणार आहे.
परफेक्ट अशी दापटीप देऊन घ्यायची आहे. आणि मैत्रिणींनो, तुम्हाला ना कोणतंच टेन्शन होणार नाही. तुम्ही नवीन जरी असल्या ना तरी तुम्हाला टेन्शन होणार नाही. तुम्हाला फक्त ठेवायचं, फक्त मशीन चालवता आली पाहिजे, तर तुम्ही कोणाचंही ब्लाऊज शिवू शकता. लगेच पॅटर्न घेतले की लगेच तुम्हाला ब्लाऊज शिवता येईल. फक्त तुम्हाला मशीन चालवता आली पाहिजे आणि कोणतंच तुम्हाला म्हणजे विचार करण्याची गरज नाही. तर तुम्ही नक्कीच घ्या. भरपूर बायकांनी घेतले, ज्यांना काही येत नव्हतं, ब्लाऊजसुद्धा शिवता येत नव्हते, तर त्यांनीसुद्धा घेतले. ते आता ब्लाऊज शिवत्या, कस्टमरचे सुद्धा शिवत्या. तर इथं मी गळ्याच्या बाजूने अशी दापटीप देऊन घेते. आणि तुम्हाला कस्टमरचे ब्लाऊज शिवायला इतके सोपे जातील ना, तुम्ही फक्त आहे ना समोरचं कस्टमर बघितलं ना आणि त्याचं माप घेतलं तर इकडं लगेच तुम्हाला माप सापडेल. तुम्ही लगेच ठेवायचं, कटिंग करायचं आणि त्या कस्टमरचं ब्लाऊज शिवून द्यायचं आणि एकदम परफेक्ट बसतं. भरपूर बायकांनी, नवीन नवीन बायकांनी घेतले तर त्यांना पण म्हणजे असं, आणि जे ब्लाऊज शिवत होते ना तर त्यांच्याकडं कटिंग पण होती, तरी त्यांनी माझी कटिंग घेऊन म्हणजे पुन्हा कटिंग घेऊन परफेक्ट ब्लाऊज शिवता यायला लागले त्यांना पण. तर तुम्हाला जर घ्यायचे असेल तर तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता 8805574046 या नंबरला. तर इथं मी गळ्याच्या बाजूने दापटीप देऊन घेतली आणि त्यावरती लेस लावून घेतली. आणि इथं बाहेरच्या साईडने मी इथं लेस लावून घेणार आहे. आकारानुसार एकदम परफेक्ट अशी लेस ठेवायची आहे आणि आकारानुसार ही लेस आपण इथं लावून घ्यायची आहे. तर आता इथं ही लेस लावून झाली, परफेक्ट ही लेस लावून घेतली मी, एकदम छान अशी लेस लावली. आणि हा जो मधला पॅच आहे तर कॅनव्हास खाली ठेवा, त्यावरती अस्तर ठेवा आणि त्यावरती उलट्या बाजूनी ब्लाऊज पीसचं ठेवायचं आहे आणि गळ्याच्या साईडने शिलाई करून घ्यायची. तर इथं मी अशी गोल अशी व्यवस्थित परफेक्ट अशी गोल आकाराची शिलाई करून घेतली, तुम्ही बघू शकता. आणि इथं त्यानंतर मी इथं कैचीने असं व्यवस्थित आकार करून घेतला आणि कैचीने असं कट करून घेतलं आणि वरच्या साईडने काढून घेतलं, मध्ये कॅनव्हास घातला, तुम्ही बघू शकता. आणि एकदम अशी व्यवस्थित आकाराने मी इथं दापटीप देऊन घेणार आहे. परफेक्ट अशी मी इथं दापटीप देऊन घेणार आहे. हा जो आहे ना मधला पॅच आहे, आणि त्यानंतर मी यावरती लेस लावून घेणार आहे. आणि मैत्रिणींनो, कोणताही विचार न करता तुम्ही माझे पॅटर्न घ्या, तुम्हाला लगेच ब्लाऊज शिवता येईल. तुम्ही कस्टमरचे सुद्धा शिवू शकता, तुमच्या बहिणीचे, मम्मीचे, म्हणजे तुम्हाला कोणाचंही शिवायचं असलं ना, मम्मीची, बहिणीचं, कोणाचं पण ब्लाऊज तुम्हाला शिवता येईल. आणि आता बाहेर पण किती शिलाई झाली, तर एवढी बाहेर शिलाई घालण्यापेक्षा आपण स्वतःच जर शिवलं ना तर आपले पैसे पण खूप वाचते आणि माझे पॅटर्न पण खूप छान आहे, तुम्हाला लगेच शिवता येईल. तर हा जो मधला पॅच आहे ना, तर ह्या पॅचला मी तशी लेस लावून घेतली. तर इथं लेस लावून झाली. आणि आता हे जे आपण पार्ट तयार केलेले ते असे ठेवून घ्यायचे, बघून घ्यायचं असं गळ्याचा आकार व्यवस्थित असं बघून घ्यायचं. आणि त्यानंतर आपण ते पॅच असे वरचे जे तयार केले ते असे ठेवून घ्यायचे आणि वरती गळा बघून घ्यायचा, वाकडा तिकडा नाही झाला पाहिजे. आणि आता अशी आकाराने शिलाई करून घ्यायची, दापटीप देऊन घ्यायची त्यावरती. तर खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला हा मी डिझाईनचा ब्लाऊज शिकवला. वरती आकार बघून घ्यायचा, व्यवस्थित करून घ्यायचा आणि त्यानंतर असं दापटीप देऊन घ्यायची. तर आता इथं पाठीमागच्या बाजूला आहे ना 4 इंचाचा टक्स घ्यायचा, दुसऱ्या साईडने पण आपण 4 इंचाचा टक्स घ्यायचा. त्यानंतर आता आपण कमराची पट्टी लावून घ्यायची. खालच्या बाजूने त्याला एक गोट मारून घ्यायचा. तर मैत्रिणींनो, कोणताच विचार करू नका, माझ्याकडं डिझाईनचे कटोरी, प्रिन्स कट, 4 टक्स सगळे पॅटर्न जर घ्यायचे असेल तर कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर नंबर तुम्ही वहीत लिहून घ्या आणि कॉन्टॅक्ट करा. आणि जर घ्यायचं असेल तर खूप छान बसतात, घ्या मैत्रिणींनो. मी खरंच खोटं सांगत नाही, भरपूर बायकांनी घेतले आतापर्यंत, सगळ्यांचे छान बसतात. जर घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 या नंबरला. तर मैत्रिणींनो, आता ही मी जी पाठीमागच्या बाजूची कंबरपट्टी मी इथं जॉईंट करून घेतली आणि त्यावरती अशी दापटीप देऊन घेते. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये जरूर कळवा. आणि तुम्हाला जर माझे पॅटर्न घ्यायचे असेल तर 8805574046 या नंबरला कॉन्टॅक्ट करा. तर खूप जणांनी घेतले, तर तुम्हाला घ्यायचे असेल तर नक्कीच घ्या, कॉन्टॅक्ट करा 8805574046 ह्या नंबरला.